हॅलो सगळ्यांना, कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. तर रात्रीचं मी हा blog बनवला आहे, हा व्हिडिओ बनवला आहे रात्रीचा. म्हणजे रात्री वाजली असतील 1, 1:30, 2 वाजले असतील. आणि म्हटलं दाखवावं की मांजराचं आमच्या कसं चाललेलं आहे. तर मी गेले होते बाहेर आणि बाहेरून आले होते आणि बघितलं तर ह्या दोघांचा सीन कसा चालला आहे बघा. मस्तपैकी हे मांजर एवढा त्रास देते तरी कसे झोपतात बाबा हे, यांचं यांनाच माहिती. तर तरी पण खूप सहन करून घेत आहेत बिचाऱ्याला, खूप लाड करतात त्याचे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी रात्रभर एकतर माझी झोप नव्हती झाली, बाहेर गेले होते. पुन्हा नंतर घरी आल्याच्या नंतर झोप नाही झाली. सकाळी अंशला सुट्टी होती मकर संक्रांतीनिमित्त. तर मी काय आज बनवलं नव्हतं, पोळ्या वगैरे काही नाही बनवलं, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. तर मला ऑर्डर आली होती वरणाची, आणि कारण ज्यांची ऑर्डर होती ना त्यांना varan भात खायचं होतं, त्यांचं पोट ठीक नव्हतं म्हणून. आता तुम्ही म्हणाल मग एवढी मिरची का घातली, तर एवढी मिरची नाही आहे, ती तिखटच नाही आहे मिरची, म्हणूनच थोडीशी घातली. आणि घाई गडबडीत ऑर्डर आली की मी असं varan बनवते. मी तेलामध्ये जिरे, कढीपत्ता, लसूण टाकला आणि टोमॅटो टाकला आणि झाकून ठेवलं. बघा टोमॅटो खूप छान गळतं, मस्त मऊ होतं असं झाकण ठेवल्यावरती. बघा एकदम छान आंबट त्याचा फ्लेवर आहे की नाही, तो मस्तपैकी असं नाही उतरतो त्या डाळीमध्ये. तर मी कढीपत्ता पण खूप घालते, का तर मला कढीपत्ता लई आवडतो. का आवडतो आता काय माहिती, पण मला कढीपत्ता खूप आवडतो. त्यानंतर दुसरं काही जास्त घालत नाही, हळद घालते याच्यामध्ये, छान भाजून घेते. आणि त्यानंतर डायरेक्ट मुगाची डाळ धुते आणि डायरेक्ट अशी बनवते. कारण मला असं वाटतं कुकरमध्ये ज्या डाळी बनवतो का नाही आपण, त्या फक्त शिजतात, पूर्ण अशा शिजत नाहीत, फक्त काय म्हणतात त्याला मऊ होतात, शिजतात असं मला वाटत नाही, कारण त्या वाफेवरच होतात ना. 1-2 शिट्टी 3 मिनटामध्ये तर कुकर होऊन जातो आहे. तर त्यापेक्षा आपण ह्या हेल्दी वेनं बनवूया ना. तर एक 15 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आणि ज्यांना डबा द्यायचं होतं त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळं म्हटलं राहू दे, कढईतच आपण डाळ शिजवूनच डायरेक्ट बनवूया. तर ते लोकं पण समजून घेतात, कारण त्यांना माहिती आहे मी त्यांच्या सगळ्यांच्या आरोग्याचाच विचार करून असं वागते, त्यामुळं त्यांनी पण जास्त मला प्रश्न विचारत नाहीत. बघा 2 उकळीमध्ये डाळ इतकी शिजली, मुगाची डाळ खरंच लवकर शिजते. हा रुसला होता कारण ह्याला मोबाईल हवा होता आणि मी देत नव्हते. तर नंतर मी म्हटले घे मोबाईल, तर नको म्हटला, कारण त्याच्या टीचरनं सांगितलं आहे मोबाईल जर बघितला अंशनी तर मग त्याला पिकनिकला नेणार नाही, त्यामुळं तर रुसू दे, रुसला तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण शेवटी मोबाईल आरोग्यासाठी डोळ्यांसाठी चांगला नाही आहे. तर ही बघा डाळ झालेली आहे, छानपैकी शिजलेली आहे. आता दाटसर डाळ मी ह्यासाठी बनवले कारण मी फक्त varan भाताचाच डबा देणार आहे. तर कधी कधी थोडाफार आपला स्वतःचा लॉस सहन करायचा असतो, एखाद्याच्या आरोग्याचा जर का प्रश्न असेल तर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
त्याच्यात काय, त्याच्यात काय, त्याच्यात नाही ठेवायचं. हां, नवीन नवरदेव बायकोला बरं नसल्यावर कधी घरातली कामं करत नाही आणि चक्क मांजराने घाण गॅलरीत केल्यावरती साफसफाई.
ती घाण झाल्यामुळे बाकी सगळं आजारी पडते ना.
हो का? मग दिवसभर तर तिची घाण वगैरे सगळं मी साफ करते, त्याचं काय?
नाईटमध्ये मी पण असतं की करतो ना दिवसभर.
हां का?